कदा ना कदा झोपलेलीच असते. मला कुठं जायचं म्हणलं का लगेच रोग येतो. चुकून पडले चुकून. हा स्वयंपाक होता आला तरी उठायची नाही बाया. एवढा वेळ कुठं झोपणं असतंय का? मला कुठं जायचं म्हणलं का लगेच रोग उठवतो. एवढा वेळ झोपणं असतंय का? माणसाने किती आप द्यावं नुसतं काम करू करू घेतलंय माझ्याकडून. हे पण कुठे गेलेत काय नाही.
काय होतंय ग तुला सकाळ सकाळ? जरा माणसाचं डोकं दुखलंय आराम करावा म्हणलं का तुझं हे आपट आणि ते आपट.
आपटले कुठं ताई पडले ते हातातून.
बरं जात येता इथंच पडतंय. हा
अहो पडलं असं ना त्याला मी काय करायचं ते का मी काय
काय पडलं असन? ते काय फुकट आलंय का भांड पडलं असन?
अहो तुम्ही एवढं का तळतळ करताय? स्वतः झोपून राहिल्यात.
मग डोकं दुखतंय म्हणून झोपले ना का टाइमपास करते का मी?
रोजच डोकं दुखत कधी नाही दुखत.
काय म्हणली?
कुठं काय पण इथं का आता काय झोपायचं टायमिंग आहे का?
मग पण डोकं दुखतंय म्हणून झोपले ना.
तुमच्या बघून तर वाटत नाही तुमचं डोकं दुखतंय.
हा नाही नाही आता मी आहे ना पाठी लावून फिरते माझं डोकं दुखतंय आज है ना मग तुला खरं वाटन.
अहो. पण तुम्ही एवढं का तनतन करताय? रोजच झालंय ताई तुमचं मी काय बोलत नाही
काय रोजचं झालंय? हा काय रोजचं झालंय ग?
रोजच झोपता तुम्ही कामाच्या वेळेस.
हा रोजच झोपते. माझ्या झोपण्यावरच लक्ष ठेवू नका तू जरा काम धंद्याचं बघ.
काय
मी झोपते का नाही ते बघते.
अहो अख्खा स्वयंपाक झाला भांडे झाले कपडे झाले तरी तुम्ही अजून झोपलेलेच आहेत. दोन मिनिटं उठले तर काय होईल का थोडस करू लागले तर?
मग एक दिवस केल्यावर काय फरक पडला? रोज नाही करू लागत हा
अहो, काय करता तुम्ही? रोजच मीच करते तुम्हाला वावरात सुद्धा यायला नको असतं.
हा मला करायचं असतं वावरात मी आधीच सांगितलं असतं मला होत नाही वावरातले काम मी करायला मोकळी नाही तुला होतंय तू कर वावराचं मला नाही माझ्या पुढं नाही ते गाणं गायचं वावराचं.
आणि मग मला काही नुसतं इथं काय झोपले काय कामाला तुम्ही?
मी काय करू ते तू तुझ्या नवऱ्याला सांग ना मला काय सांगती?
अहो पण तुम्ही माझे जावे म्हणल्यावरती मला क- तुम्ही करायला नाही पाहिजे का माझ्यासोबत काम?
घरचं करते ना तेवढं बस वावरातलं आपल्याच्याने होणार नाही ते मला सांगायचं बी नाही कर म्हणून.
काय केलंय तुम्ही घरचं? काय करून बोंब पाडली तुम्ही घरी?
का रोज तूच करती? हा
मग कोण करतंय? मला घरचं करून रानात जावं लागतं किती उशीर होतो मला जायला?
चांगली गोष्ट आहे का काम कर चांगली तब्येत थोडी कमी होईल खाऊन खाऊनच ती सुटायला लागली हा?
हम्म तुमचं आहे ना खाणं बोकडाचं नांग लाकडाचं.
माझ्या खाण्यावर जाऊ नका तुझ्यापर्यंत नाही आलं माझ्या खाण्याचं कळालं ना? तू तुझं बघ.
अहो पण मी काय मी काय म्हणते एवढं तनतन करायची गरज नाही. तुमचं रोजची कटकट आहे ताई रोजची कटकट आहे. मला कुठं जायचं असलं का लगेच तुमची भुनभुन चालू होती.
लवकर उठत जा लवकर आवरत जा आणि तुझी जात जा माझ्यापाशी काय गुतलंय तुझं?
अहो पण मला आता कडवळ आणायचंय तिथून मग मला माहेरी जायचं आणि तुम्ही काय झोपल्या ते तुम्हाला उठता येत नाही का?
माझं डोकं दुखतंय माझ्या पुढे ते टुमकं गाऊ नको हा, रानातलं तुला आता सांगते.
आजच्या दिवस तुम्ही केलं तर काय बिघडणार आहे का रानातलं?
आपण करणार नाही मी हात लावणार नाही. सांगितलं नाही एकदा?
लाली लिपस्टिक लावून बसायची सवय लागलेली.
ते मी माझं बघन मी लाली लावीन नाही तर काही लावीन हा?
अहो जर मोठ्या जावणी असं केलं तर बारकीने काय करायचं?
मला काय सांगते तू काही कर.
मग घर कुणी चालवायचं?
ते बघू घराचं घराचं. मा माझ्या नवऱ्यापर्यंत जायचं नाही तू तुझ्यापर्यंत बोलायचं माझ्यापर्यंत बोलायचं नवऱ्यापर्यंत गेली मुस काढीन मी कळालं ना?
तुमच्या नवऱ्याला सांगा ना भांडी धुणी करायला. ताई नीट बोला बरं का मी काही बोलत नाही याचा अर्थ असं नाही की तुम्ही काही पण बोलतात.
हा मग नवऱ्यापर्यंत जायचं नाही.
हा मग नीट
मी आहे ना इथं मला बोलायचं कळालं ना?
एवढं काय तोरत बोलताय मग? मी तुमचं ऐकून घेते म्हणून का?
मग? मी इथं आहे ना माझ्यापर्यंत बोलायचं कळालं ना? लय तोंड नाही चालवायचं.
ए काय कालवा लावणार सकाळ सकाळ?
जरा बायकोला समजून सांगा. आमचं काय आहे ना आमच्या मध्ये मिटवायला माझ्या नवऱ्याला मध्ये घ्यायचं काम ना मी ऐकून घेणार नाही भाऊजी.
ए कशाला नादी लागतं रे सारखं
अहो मी काहीच नाही म्हणले.
नादी लागती म्हणजे?
मी सगळं स्वयंपाक केला काम झालं मला कडवळ आणायला जायचं. मी म्हणलं फक्त ताई उठा म्हणून दोन मिनिट. काय करू सुद्धा लागत नाही घरातलं.
असं उठा म्हणली का भांडे आपटले?
ए. वहिनी तो लागायचा साहेब करू उरका आम्हाला गावाला जायचं तुम्हाला
माझं डोकं दुखतंय मला माहिती नाही हिला कुठं जायचंय नाही जायचं हिने हिचं उठ उरकून जायचं ना माझ्यापाशी काय गुतलंय? माझं डोकं दुखतंय मी म्हणलं का माझं डोकं दाबून द्या आणि दवाखान्यात न्या.
अरे
तुम्हाला खायला लागत नाही का?
मी माझी झोपले ना ग.
अरे थोडी मदत करू लागायची मग दिवसभर झोप की काय काम आहे का परत?
नाही तुम्ही बायकोचीच बाजू घ्या तुमच्या मध्ये पाडायचंच नाही तुमच्या दोघांचं ना खरंच लय अवघड आहे.
अहो
संदीप दादा कुठे गेलाय? संदीप दादा कुठे गेलाय रे?
अहो ते काहीच नाही मी फक्त एवढंच म्हणलं की ताई मला कडवळ आणायला जायचं आजच्या दिवस तुम्ही गेलं तर काय बिघडन का?
बरं जाऊ दे नका करीना ते दुख डोकं दुखतंय ना आपलं तू कर.
अहो झालंय समजा फक्त जायचंय आपल्याला माहिती आहे ना.
अरे हो दे दुखत वहिनी डोकं काय येतं मरू दे लोड नाही घ्यायचा उरक लवकर चल.
चला घ्या जेवून.
ए माझ्या राणे ए अरे काय झालं रडायला?
काय सांगू काय झालं? हा दिवस बघायच्या आधी मी माझ्या पप्पाकडे का नाही निघून गेलं काय माहिती?
अरे काय झालं एवढं तू? मी आहे की तुला.
काय तुम्ही आहे तुम्ही अजून काय फायदा आहे सांगा बरं. तुमचा ते बारका भाऊ भाऊ मला नको नको ते बोललाय. मी काय सांगू आता तुम्हाला? तुम्ही जर त्यांना नीट नाही ना केलं मी माझ्या पप्पालाच बोलून घेणार आहे, नाही तर मी चालले पप्पाकडं.
अरे असं नको ना करू मी आहे मी आहे की.
काय असं नको करू? काय तुमचा असून फायदा नाही. तुम्हाला भावाने काय सांगितलं का तुम्हाला तेच खरं वाटतं. मी बोलावणार आहे पप्पाला आज मी जाणार आहे माझ्या घरी निघून.
तो तो रडू नको ना तू मी सांगतो त्याला समजून. काय बोलला का तुला तो?
लय उलट बोलले मला ते.
तो
लय बोलले. मी पप्पाला सांगणार आहे. तुम्ही जर सांगितलं नाही ना मी पप्पाला सांगणार आहे. मला वैताग आलाय.
बरं जाऊ दे मी सांग मी सांगतो ना त्याला समजून. नको असं करू.
मला लय वैताग आला इकडं राहून राहून.
तुझा तुझे पप्पा आल्या मला आधी टेन्शन येतं, बघितलं ना ते कसे बोलतात मला.
मग पप्पा बोलतात ते खरं बोलतात म्हणून म्हणता का पप्पाला आणू नको.
मी काय म्हणतो, तू एवढं रडत बसतो घरी झोपायचं ना, तू इकडे कशाला आली?
तेच चालतं त्यांना, माझं डोकं दुखत होतं म्हणून मी थोडा वेळ आराम करत होते, लगेच दोघांनी तन तन चालू केली खाती पेती न झोपती नुसती.
त्या घरच्यां त्या घरच्यांना काय कळत नाही, नुसते तुला वाटत आहे तुझ्या. तू गेला मी कोणा तोंडाकडे बघायचं तुझे पप्पा
बघा तुमच्या भावाचं तोंड.
तो कसं एडवण करते तू पण.
आता मी येड्या मी पप्पाला सांगणार आहे. मला माहिती आहे तुमचा जीवच नाही राहिला माझ्यावर येड्यावानी करते माणूस
बर चल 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 मी तुला नेतो काय असेल ते एकदाच मिटवतो त्यांचं. चल उठ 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 उठ, रडू नको तू. अय रवी रवी.
काय रे?
अरे काय चाललंय, काय करतोय घरात?
अरे काय ना श्रीगोंदाची उरकीत आहे जरा हा निघालोय आता.
जरा आवरलं का मग?
तुम
का रे, का रडतोय सारखं माझ्या बायकोला तुम्ही?
अरे बाबा तिला कुठं कोण काय म्हणलंय बाबा?
मग रडत बसले तिकडे रानामध्ये, काय ना काय तुम्ही दररोज तिच्यावर येतोय का?
अरे कुठं बायांचं ऐकतो काय तू, चालूच असत.
अरे पंधरा दिवसाला हे असं कसं सहन करायचं बरं?
अरे तिला कोण काय म्हणलंय का हो वहिनी, तुम्हाला कोण काय म्हणलंय का?
मग तुम्ही एवढ्या बोलले नाही का मागाशी मी झोपले तर नवरा बायकोने किती डोक्यावर घेतलं घर तुम्ही?
अहो, तू मला उलट म्हणलं झोपा, काजल स्वयंपाक करीन, जेवा म्हणलं निवांत.
हा काजल स्वयंपाक करीन मला म्हणले नाही का तुम्ही उठा तुमचं रोजच आहे असं नाही म्हणले का तुम्ही?
आईला काय करणार होय बाबा, काय नाही म्हणलं बायकोला मी.
हा
असं म्हणलं कसं सहन करायचं बरं?
अरे काहीच नाही म्हणलं तर काय सहन करू? अय काजल.
मी पप्पालाच बोलून घेणार आहे, रोजच झालंय माझ्या माग.
ये ना इकडं.
काय काय झालं?
आपण हिला काय म्हणलोय का
का रडतं ते ताई?
चार वेळा भांडे आपटल्या तिने, मी झोपले होते तर हटकून आपटल्यात, मला सगळं कळतंय ना.
अहो माझ्या हातातून निसटलं भांड, मी स्वयंपाक करायला चालले होते.
अरे एकदा ठीक आहे, दोनदा म्हणते, दोन चार वेळा केलं तू तसं.
अहो भाऊजी माझ्या हातामध्ये जास्त वज होतं, मी स्वयंपाक करीत होते, मला जायचं होतं, मग पडलं तर तर काय करणार?
माझ्याच पशी बरं पडलं, मला माहिती सगळं हटकून चाललंय हिचं.
अहो
अरे पडलं तर पडलं, तुला काय कोच पाडली का तेव्हा तिने?
बघा कसं तुमच्या समोर कसं बोलतात
तो क- कसा बोलतोय तू एक
अहो जाऊ द्या
मग काय काय आपलं
तू ती एकदा सोडून गेला माझा कसं होईल बरं, तुला कळतं नाही का की-
अहो पण
तुला काय दुसरं ऐक नाही, आई बाप ऐक नाही तुला कोणी?
माझं लग्न तुला माहिती कसं झालेलं आहे?
नुसता बायकोचा बैल झाला, तिथंच ऐकतोय सगळं.
बघा हेच ऐकायचं राहिलं होतं का आता?
तुमचं म्हणणं काय नाही मला ते तरी सांगा बरं.
अहो
अरे आमचं म्हणणं आहे तू शहा निशा कर बाबा, आम्ही काय म्हणलोय का? माझी बायको पाठपासून आजबती, फक्त आम्हाला श्रीगोंद्याला जायचं तर बाबा हिला काय नाटकं करायची गरज आहे का? रोजच्या सारखं काम करू लागावा.
मी नाटक मी नाटक करते का?
अहो, भाऊजी, काहीच नाही बोलले मी, त्या झोपल्या होत्या, त्या म्हणल्या माझं डोकं दुखतंय, म्हटलं मला जायचंय कडवळ आणायचं, आजच्या दिवस राहणार जा फक्त एवढंच म्हणले.
रानात बी जाऊ नको, फक्त सुखाने राहा, थोडं मदत करू लागायची, दोघींनी जीवाभावाने काम करायची.
तुम्हीच बोलत असताना लय काय काय तिला.
पण मा-
अहो प- मी कशाला काय बोलू भाऊजी, तुम्ही पाहिलंय का? त्यांना विचारा बरं तोंडावरती, काय पण सांगतात
मज बोलली ती भांडे आपटले हटकून आणि म्हणती एक दिवस नाही करता येत का, नाटक करता तुम्ही, नाही म्हणली का तू?
होय बर
अहो ताई तुम्ही किती बोलले ते मला, तुम्ही सांगितलंय का ते भाऊजींना?
मी काय नाही बोलले तुला.
हो तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा बरं एकदाच स्पष्ट.
माझं काय नाही म्हणणं मी पप्पाला बोलून घेणार आहे मला माहिती आहे, तुम्हाला शेवटी ना यांचंच पडलेलं आहे.
अ- एवढं का भाऊ करताय तुम्ही?
तर
अ, पप्पा पप्पा इथं काय दुसरी माणसं आहेत का नाही कोणी इथं मिटवायला?
रडा नका लावू बरं का तुम्ही आधीच.
ही बघ तुला जर पटत नसलं तर आम्हाला सरळ सरळ वाहिलं द्या बाबा आमचं काही म्हणणं नाही.
यांच्या मनातच असं आहे बघा.
अहो ताई तसं काहीच नाहीये पण आता तुम्ही एवढं आवचं भाऊ करा दोन भावांमध्ये कशाला भांडणं लावता तुम्ही?
मी काय भांडणं लावून दिले मग? मला उलट बोलताना कळत नाही मोठी वहिनी आहे, बोलावं नाही हा?
ताई
हारला का आपला इतका जीव लहानपणापासून आपण एका ताटात जेवतोय आजपर्यंत आणि तो या बायकोच नाद ऐकून तो आमच्यावर संशय घेतो इथं.
बरं जाऊ दे वायलाच नको काढू मी सांगतो तिला समजून.
मग या आधी सांगायचं ना तिकडच मग.
खरंच
पण तुम्ही रडा लावता तिला सारखं म्हणून तसं होतंय
तुम्ही मलाच समजा
अहो ते काय लहान आहेत का रडायला? काही झालं का दोन शब्द बोलले तर रडतात ते बुळबुळ.
कशी बोलती बघा तुमच्या समोर.
बरं बरं जाऊ दे ऐका आता काही हे नका करू तुम्ही जा तुम्हाला आवरून जायचे श्रीगोंदाला आणि जा तुम्ही मी तिला समजून सांगतो
हा
चला हो, कुठं नादी लागतात चला.
जरा.
चालतंय उरक लवकर किती पिशवी आपली, चल.
चल.